हे टायटल आहेत ना वरचे, हे असं स्क्रोल केल्यावर जातात बरं का. मग ते असेच दिसण्यासाठी असेच खाली
म्हणजे ते वर लाल रंगाचे वर जातात का?
असे.
म्हणजे ते टायटल स्टिक राहिले पाहिजे कंटिन्यू.
हम्म.
ओके, तर ते एक नंबरचं आपले A2 नावाचं सेल आहे ना, A2, A2, त्याच्यावर क्लिक कर. ठीक आहे. वर व्ह्यू नावाचा ऑप्शन आहे, व्ह्यू तो ऑलरेडी व्ह्यूवरच आहेस. हां, त्याच्यानंतर बाजूलाच फ्रीज पेन्स नावाचा ऑप्शन आहे बघ, फ्रीज पेन्स. हां बा, हां, तिथं तिथं कर टिक. ओके, त्याच्या खाली एक नंबरलाच, हां, फ्रीज पेन्स कर क्लिक.
हां, फ्रीज
हां, आता स्क्रोल करून बघ. ओके, राहते ना. आणि जर तुला परत जे काढायचं असेल तर परत तिथंच जायचं, हां, अनफ्रीज करायचं. ओके, आता आता स्क्रोल कर. हां, आता जाते. आणि परत जर ठेवायचं असेल तर काय करायचं? अनफ्रीज. आता आता स्क्रोल कर. ओके, टायटल तसंच राहते आता. ओके.